अकरावा अवतार बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण नऊ. शेवटी चमत्कार घडलाच. झुंजारने आपले अवघडलेले शरीर शक्य त्या आरामशीर अवस्थेत ठेवून डुलकी घेण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे आराम करण्यास त्याला उत्साह वाटण्यासारखे काहीच नव्हते. पण झुंजारचा आपल्या कल्पक बुद्धिमत्तेवर तसाच शारीरिक शक्तीवर जितका विश्वास होता तितकाच परमेश्वरावरही होता. त्यामुळे शेवटपर्यंत चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करावयाचा अशी अशी त्याची वृत्ती बनली होती. त्याचे नाक कारणाशिवाय शिवशिवू लागले होते. ते त्याने जमिनीवर घासले आणि झोप घेणे शक्य नाही असे वाटल्यामुळे विचार करण्यास सुरुवात केली. सहा तासांपूर्वी आपण त्या भानगडीत न पडता निघून जावे याचा तो विचार करीत होता. पावणेसहा तासांपूर्वी त्या मोहिमेची सर्व सूत्रे त्याच्या हाती येणार असा रंग दिसत होता. मल्हारराव व त्याचे चौघे शिलेदार जवळजवळ त्याला शरण आले होते व तो सांगेल त्याप्रमाणे वागण्याच्या तयारीत होते. पण नंतरच्या पंधरा मिनिटांत सर्वच बट्ट्याबोळ झाला होता आणि झुंजारसारखा महापराक्रमी माणूसही दिडमूड बनला होता. त्यांनी नेताजीच्या बेताल वागणुकीचे स्पष्टीकरण करण्याची संधी त्याला दिली होती. पण आयुष्यात प्रथमच आपल्या अत्यंत विश्वासातील माणसानेच पाठीवर वार करावा असे झुंजारला वाटले होते आणि इन्स्पेक्टर आनंदरावांनाही वाटेल त्या प्रसंगी बनविणारी त्याची हजरजबाबी जिव्हा त्यावेळी लुळी पडली होती. त्या महामूर्ख माणसाचे ऐनवेळी डोके फिरले असावे एवढेच तो त्यावेळी प्रामाणिकपणे म्हणू शकला होता. आणि आताही पावणेसहा तासानंतर त्याला दुसरे स्पष्टीकरण सुचत नव्हते. नेताजीच्या मनात कधी काय येईल व तो काय करील याचा थांगपत्ता खुद्द ब्रह्मदेवाला लागणार नव्हता. आणि झुंजार कसाही असला तरी तो शेवटी मर्त्य मानवच होता. पण आपण अद्याप जिवंत आहोत या विचाराने झुंजारने स्वतःचे समाधान करण्याचा प्रयत्न केला. पण दुसऱ्या दृष्टीने पाहिले तर तो मृत्यूपासून तसा फार दूर नव्हता. मेजर पाटेकराने आपल्या स्वभावानुसार पुन्हा शारीरिक अपाय करण्याच्या धमक्या देण्यास सुरुवात केली होती. पण बहुमत त्याच्या विरुद्ध गेले होते. त्याच्या त्यांच्या पूर्वीच्या संभाषणाने त्या बैठकीच्या आत्मविश्वासालाच तडा गेला होता आणि ते शांतपणे विचार करण्याच्या अवस्थेला पोहोचले होते. जयंतीचे पत्र हा झुंजारच्या बाजूचा महत्त्वाचा पुरावा होता. ते पत्र बनावट नसून तिनेच लिहिलेले आहे अशी खुद्द मल्हाररावांची खात्री होती. तेथे येण्यापूर्वीच पुढेमागे उपयोगात आणण्यासाठी झुंजारने तो बनावट पुरावा तयार करून ठेवला असावा असे मानण्यास कॅप्टन धर्माजीरावही तयार होता. त्याच्या मते तसली गोष्ट अतर्क्य व असंभवनीय होती. वंडेकराने त्याला दुजोरा दिला होता. पण फक्त नेताजीने फटका मारल्यामुळे अद्याप विव्हळत असणाऱ्या मुसळेने पाटेकराची बाजू घेण्याचा दुबळा प्रयत्न केला होता. त्या बैठकीतील चर्चेवरून आणखी एक महत्त्वाची गोष्ट उघडकीस आली होती. जे काही व्हायचे होते ते त्या रात्रीच होणार होते. सर्व काम पूर्ण झाले होते. सर्व तयारी करण्यात आली होती. तेथून जवळच असलेल्या तुरुंगात जाऊन शिवलकराने वकील या नात्याने आपल्या अशिलाची भेट घेऊन त्याला त्या रात्री तयार राहण्याची सूचनाही दिली होती. झुंजारने ते शांत चित्ताने ऐकले होते. आता त्या पंचकडीला माघार घेता येणार नव्हती. तसे करण्यात त्यांचा काहीच फायदा नव्हता. सुदैवाने झुंजारला अगदी ऐन मोक्याच्या वेळी त्या शांतिनिवासात आणले होते. पण त्या सुदैवाचे आता दुर्दैवात रूपांतर होणार की काय ते समजत नव्हते. आता जयंती कुठे आहे याचा शोध करण्यात तरी काय अर्थ? मल्हारराव परिस्थितीचा संपूर्ण आढावा घेताना म्हणाला होता, आपण तिला परत आणण्याचा प्रयत्न केला तर काय घडेल हे आपणाला गरुडाचारीने कळविलेच आहे. आणि तो धमकी आणि धमकी खरी करणार आहे. जयंतीला धोका होईल असे काही करण्याऐवजी मी माझ्या सर्वस्वावर पाणी सोडण्यास तयार होईल. पण पोलिसांचे काय? पाटेकरने विचारले.
गरुडाचारी महाखुनशी आहे, खेदाने मान हलवीत मल्हारराव म्हणाला. शिवाय पोलिसांनी त्याला पकडले तर तो केवळ सूड घेण्यासाठी म्हणून त्यांना सर्व काही सांगेल व त्यामुळे आपणा सर्वांनाच दुःख भोगावे लागेल. तुम्हा सर्वांना बळी देण्याची माझी इच्छा नाही. आपण सर्व एकाच पलटणीत कामे केली, त्यामुळे तुम्ही माझ्याकरिता तोही त्याग करावयास तयार व्हाल. पण मला तसे करावयाचे नाही. त्या माणसाच्या मोबदल्यात आपणाला अद्यापही जयंतीची मागणी करता येईल व या माणसाच्या मोबदल्यात कदाचित आपणाला आणखीही काही मिळविता येईल. झुंजारने त्यांचा तो बेत ऐकला होता. शेवटी चोराची लंगोटी म्हणून काही पैसे मिळविण्यासाठी ते त्याला गरुडाचारी कंपनीच्या स्वाधीन करणार होते. बदमाशांना झुंजार जिवंत असेपर्यंत आपणाला धोका आहे हे समजण्याइतकी अक्कल होती व त्यामुळे ते कदाचित झुंजारला ताब्यात घेण्यासाठी मल्हारराव कंपूला काही पैसे देण्याचाही संभव होता. त्यांनी निदान त्याला जेवायला तरी दिले होते. त्यावेळी त्याचे हात मोकळे करण्यात आले होते, पण त्याच्या दोहो बाजूला पाटेकर व मुसळे पहारा करीत होते. त्यामुळे त्यावेळी आपण गडबड केली तर जेवण तसेच राहील व आपली बिनबोभाट परलोकी रवानगी होईल, म्हणून झुंजारने भोजन करणेच पसंत केले होते. मरायचे झाले तरी ते रिकाम्या पोटाने का मरायचे असा त्याने शहाणपणाचा विचार केला होता. भोजनानंतर पुन्हा त्याचे हात बांधण्यात आले होते व त्याला एकट्यालाच विचार करण्यास सोडून दिले होते. आता झुंजार पाठीवर पडून भिंतीवरील घड्याळाकडे पाहत होता. आता आठ वाजले होते. बाहेर चांगलाच अंधार पसरला असणार. अनेकदा त्याने अनेकदा त्याने हातपाय सोडविण्याचा प्रयत्न केला होता. त्यासाठी सर्व झुंजार युक्त्या योजून पाहिल्या होत्या, पण त्याचा काहीच उपयोग झाला नव्हता. त्याने एका सिगारेटसाठी आनंदाने हजारो रुपये मोजले असते आणि काही पेयासाठी तितकीच रक्कम खर्च केली असती. आठाचे हळूहळू नऊ झाले आणि झुंजार कमालीचा अस्वस्थ बनला. त्याला त्या शारीरिक अस्वस्थतेमुळे आता अतिशय त्रास होऊ लागला होता. दहा वाजल्यानंतर त्याला कैद करणारी ती पंचकडी त्या ऑफिसच्या खोलीत आली. आता त्या सर्वांनाच आता त्या सर्वांनीच मळकट कपडे धारण केले होते. मल्हारराव त्या भिंतीत बसविलेल्या मोठ्या तिजोरीकडे गेला आणि त्याने दार उघडले. त्याने आतले एक बटण दाबले. त्याबरोबर विजेचा दिवा लागला. त्या तिजोरीला खण नव्हते. पाठीमागली बाजू मोकळी होती व तेथे खाली उतरण्यासाठी लोखंडी जिना होता. झुंजारला त्याबद्दल आश्चर्य वाटले नव्हते. त्याने आदल्या रात्री त्या तिजोरीबद्दल जो तर्क केला होता तोच खरा ठरला होता. त्याला त्या विजेच्या दिव्याबद्दलही आश्चर्य वाटले नव्हते. त्या भागात खेळविलेल्या सरकारी विजेचा ते चोरून कसा उपयोग करीत होते ते त्याने सकाळच्या फेरफटक्याच्या वेळीच शोधून काढले होते. मल्हाररावाने झुंजारचे बांधलेले हातपाय तपासून तो आपल्या गैरहजेरीत तेथे सुरक्षित राहील याबद्दल खात्री केली व शेवटी जवळजवळ आर्जवी स्वरातच विचारले, तुम्ही आता तरी सत्य सांगाल काय? मी हे अगदी शेवटचे विचारतो. मी तुम्हाला सत्यच सांगितले आहे, झुंजार रागाने म्हणाला. आणि आता मला त्यात काही बदल करावयाचा नाही. मला तुमच्याबद्दल वाईट वाटते, पण तुम्ही निष्कारण मला दुखविले आहे. मला कुणी अशा प्रकारे माझे हातपाय बांधलेले मुळीच आवडत नाही. मी जेव्हा येथून बाहेर पडेन त्यावेळी मला तुमच्याकडे नुकसान भरपाईची मागणी करावी लागेल. तुम्ही येथून बाहेर पडलात तरच ना? पाटेकराने चेष्टेने विचारले. पाटेकराच्या हातात एक लांब आणि बारीक तारेचे वेटोळे आणि डायनामाइटची नळकांडी होती. काम झाल्यानंतर भुयाराचा मार्ग डायनामाइटने उडविला की पाठलाग होण्याची भीती नव्हती. ते सर्व त्या तिजोरीत शिरून शिडीने खाली उतरले. ते एकामागून एक अदृश्य झाले. तिजोरीचे दार उघडेच होते व आतल्या बाजूचा शिडीवर छताला लटकणारा विजेचा दिवाही तसाच जळत होता. झुंजारने हाताच्या तारा तोडण्याचा कमालीचा प्रयत्न केला, पण त्या बारीक तारा मांसात रुतून त्याला वेदना मात्र झाल्या. तो आता आपल्या भवितव्याबद्दल विचार करीत होता. जिची कदाचित मदत झाली असती त्या जयंतीला पळविण्यात आले होते. इतर कुणालाही तो कुठे आहे हे माहीत नव्हते. आता काही चमत्कार घडला नाही तर तो त्याचा शेवटच होता. आता अकरा वाजायला वीस मिनिटे होती. जे काही घडावयाचे होते ते आतापासून मध्यरात्रीपर्यंत घडणार होते. पण शेवटी चमत्कार घडलाच. कुणीतरी अतिशय सावधगिरीने चालत आहे असा आवाज झुंजारने ऐकला. नंतर कुणीतरी दाराबाहेर जोराचा श्वासोच्छ्वास करू लागले. काही क्षणातच दार उघडले गेले. मालक, तुम्ही आहात ना? नेताजीचा आवाज ऐकू आला. शाबास नेताजी! अत्यानंदाने झुंजार म्हणाला. नेताजी अगदी ऐनवेळी तेथे यावा हा त्याच्या दृष्टीने चमत्कारच होता. प्रकरण नऊ येथे समाप्त. अकरावा अवतार, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.